कोळी ही जात नसून जमात आहे. अ, कोळी अ, अशी एक स्वतंत्र जमात नाही आहे. आणि एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे छप्पन, एकोणीसशे शहात्तर को ढोर कोळी, महादेव कोळी, टोकरे कोळी या अनुसूचित जमातीमध्ये टाक टाकले आहेत, शासनाने चुकून टाकले आहेत. आणि त्या ह्या अनुसूचित जमातींना वग व का वगळले नाही, हा शासनाचा दुपटी नाकर्तेपणा दिसून येत आहे. तसेच कोळी ही ओबीसीमध्ये शास महाराष्ट्र शासनाने चुकून टाकलेली आहे. या या हे एक मोठे षडयंत्र आहे शासनाचे. हे लोकशाही लो आणि जात प्रमाणपत्र, अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र आदिवासी विकास विभाग जात पडताळण्या तपासूनही ते देत, त्यांचे प्रांत अधिकारी तपासूनही ते देत नाहीत. तसेच कनिष्ठ अधिकारी त्यांचे तपासणी रद्द प्रमाण रद्दबादल करीत आहेत. हे हा हे शासनाचे खूप मोठे षडयंत्र आहे आणि हे एक लोकशाही संविधानाच्या मूळ हेतूलाच काळीमा फासण्यासारखे आहे. हे स हे स लोकशाहीचे अत्यंत निंदनीय पक्षपाती धोरण आहे. या शासनाचा मी निषेध करते. तसेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे कोळी जमात बांधव बहिष्कार घालणार आहोत आणि आम्ही शरच्चंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक कोळी पक्ष उभारणार उभा करून तेथे आमचे कोळी उमेदवार निवडून आणणार आहोत आणि या प्र महाराष्ट्र रा सरकारचा मी निषेध कर.